गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्व विद्यार्थ्यांना खुश खबर आहे, नाशिक महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये नवीन पदाची भरती होणार आहे, जाहिरात निघणार आहे. किती पदाकरिता ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आलेली आहे त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. नाशिक मनपा परीक्षा दोन हजार पंचवीस असेल, नोकर भरती संदर्भात न्यू अपडेट आलेला आहे. त्यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश आहे, एकूण किती पदं भरली जाणार आहेत, मंजूर झालेली आहेत याविषयी त्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेली आहे त्यामध्ये स्वच्छता निरीक्षक बॅच दोन हजार पंचवीस असेल किंवा A N M J N M staff nurse संदर्भात पण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. स्वच्छता निरीक्षक फक्त तांत्रिक असेल किंवा सर्व विषयासहित बॅच अवेलेबल आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी, यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असणार आहे, रेकॉर्डेड स्वरूपामध्ये व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार आहेत. तसेच A N M J N M batch जी आहे स्टाफ नर्स संदर्भात तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. जास्त वेळ न घेता जी न्यूज आलेली आहे, अपडेट न्यू अपडेट आहे, नाशिक महा सातशे सहा पदाकरिता महापालिका देणार सुधारित प्रस्ताव, सरकारकडे अटी शिथिल करण्याची मागणी. यामध्ये नाशिक महा महापालिकेच्या सातशे सहा विविध पदांच्या नोकर भरतीसाठी आस्थापना खर्चाच्या आठ छत्रपती संभाजीनगर प्रमाणे शिथिल करण्याचा प्रस्ताव, म्हणजे छत्रपती संभाजीनगरची पण महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्या दृष्टीने तुम्ही अभ्यासाला सुरुवात करायची. नवीन सरकार स्थापन झाल्यामध्ये एक ते उद्या सरकार स्थापन होणार आहे, एक ते दोन दिवसामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, झाल्यानंतर मंजूर होण्याची शक्यता आहे. विधिमंडळ अधिवेशनामध्ये या संदर्भात प्रश्न उपस्थित करण्याची तयारी भाजपच्या आमदारांनी दर्शवलेली आहे, केली असून त्यानंतर शासनाकडून नोकर भरतीसाठी परवानगी मिळू शकते. गेल्या काही वर्षापासून महापालिकेमध्ये रिक्त पदांची संख्या वाढत आहे. पालिकेच्या आस्थापना परिशिष्टावरती परिशिष्टावर सात हजार ब्याऐंशी पदे मंजूर असून त्यातील जवळपास तीन हजार पदे विविध कारणामुळे रिक्त झालेली आहेत. महापालिकेच्या आस्थापन खर्च पस्तीस टक्क्यापेक्षा अधिक असल्यामुळे नोकर भरतीला परवानगी अगोदर दिली नव्हती, परंतु महाराष्ट्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आस्थापना खर्चाची अट शिथिल केल्यामुळे नोकर भरतीकरिता संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मात्र डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आस्थापना खर्चाची अट शिथिल शिथिल असतानाही कारवाई झाली नाही, परिणामी ही मुदत संपून गेली. त्यानंतर त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर पालिकेने संभाजीनगर महापालिकेच्या धर्तीवर आस्थापना खर्चाची अट शिथिल करण्यासाठी प्रस्ताव पाठवला होता, मात्र परवानगी मिळाली नाही. दरम्यान आता राज्यात नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर सातशे सहा पदाची पदभरती केली जाणार आहे. यामध्ये ब्याऐंशी पदे वगळून भरतीची कोणकोणती सातशे सहा पैकी अ वर्गाची जी आहे ती पदे एमपीएससी मार्फत भरली जातील. बाकी ज्या दिलेल्या आहेत सहाशे चोवीस उर्वरित पदे सरळ सेवा भरती मार्फत, यामध्ये दिलेली आहे. सहाशे चोवीस उर्वरित पदे भरण्यासाठी टीसीएस कंपनी सोबत पालिकेचा करार झालेला आहे. विविध सव्वीस संवर्गातील विविध पदासाठी भरतीसाठी उमेदवारांनी अर्जाचा नमुना, परीक्षेचा पेपर आदी तयारी देखील पूर्ण करण्यात आलेली आहे. मान्यता दिली की लगेचच कार्यवाही करण्यात येणार आहे. म्हणजे येणाऱ्या पंधरा ते पंधरा ते वीस दिवसामध्ये नाशिक महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये कोणकोणते पद असणार आहेत? स्वच्छता निरीक्षक असेल, एएनएम जेएनएम चे असतील, त्यानंतर कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक या संपूर्ण पदात एकूण सव्वीस संवर्गामधील म्हटले आपल्या ज्या महत्वाच्या आहेत, आपण जे जे बॅच स्टार्ट केलेले आहेत त्या संदर्भामधील हे पद आहेत. ठीक आहे. तसेच आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये जी मेन बॅच स्टार्ट झालेली आहे सरळ सेवेची, अंगणवाडी सुपरवायझर सर्व विषयासहित असणार आहे, आयसीडीएस संगणक असेल आणि पोषण अभियान वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स पण उपलब्ध आहे. अजून ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे, ज्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे त्यांच्याकरिता ऑनलाईन टेस्ट सिरीज पण फ्रीमध्ये झिरो रुपीज झिरो रुपयामध्ये अवेलेबल असणार आहे. फक्त त्यांना डबल ओ अकॅडमी या नावाचा ऍप तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. त्यामध्ये अनलिमिटेड वेळा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तसेच आयसीडीएस विषयाच्या नोट्स पण अवेलेबल आहे. अगदी कमी शुल्कामध्ये पाचशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहेत आठ ते दहा दिवसामध्ये. यामध्ये संपूर्ण घटकाचा समावेश आहे. पोषण अभियान असेल, संगणकाचे प्रकार, अंगणवाडी इतिहास, अंगणवाडी संबंधित दिनविशेष, अंगणवाडी महत्वाच्या योजना, महिला बालकाचे आयोग किंवा त्यांच्या योजना, स्वच्छता व्यवस्थापन असेल, संगणकाची कार्यप्रणाली, लोकसंख्या, रोग व लसीकरण या संपूर्ण घटकांचा समावेश, अपडेट नोट्स आहेत. आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये आठ ते दहा दिवसामध्ये आपलं मार्केटमध्ये बुक पण येणार आहे. ठीक आहे, त्यावेळेस तुम्हाला त्याबद्दल सांगण्यात येणार आहे. याकरिता नोट्स हव्या, नोट्स परचेस करण्याकरिता किंवा बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.